आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
एरंडोलीत महेश दादा मोरे युवा मंच आणि स्नेहल उमेश मोरे यांच्याकडून गेल्या वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराज यांनी उभा केलेल्या किल्ल्यांची माहिती मिळावी या हेतूने किल्ला स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे. यावर्षी या स्पर्धेचे हे दुसरे वर्ष आहे, तरी जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभागी व्हावे असे आवाहन महेश दादा मोरे युवा मंचकडून करण्यात आले आहे.
बोला.
नमस्कार. मागील वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी महेशदादा मोरे व स्नेहल उमेश मोरे यांच्या वतीने भव्य किल्ला स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे एरंडोलीमध्ये. ह्या किल्ल्याचे प्रथम बक्षीस 7,000, द्वितीय बक्षीस 5,000, तृतीय बक्षीस 3,000, नंतर 2,000 असे एक आणि लास्टचे पाचवे बक्षीस 1,000 असे 5 बक्षिसे ठेवण्यात आले. बिगर प्रवेश फीची ही बक्षिसे आहेत. तसेच सर्व स्पर्धकांनी 20 तारखेपतूर आपली नावे खाली नंबरवर दिलेले आहेत, त्या नंबरवर नावे आपण प्रत्येकाने नोंद करायची आहेत. नंतर ह्याचा निकाल हा 25 तारखेला बक्षीस वितरण करण्यात येणार आहे. आणि आजच्या ह्या धावपळीच्या युगात छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्याला सर्वांनी त्यांचा आदर्श, त्यांच्या मागची माहिती, नंतर आपले गड किल्ले हे सगळ्यांनी कळावं यासाठी महेशदादा मोरे व स्नेहल उमेश मोरे यांच्या वतीने हा कार्यक्रम मागच्या वर्षी आयोजित केलेला होता. हे पर्व दुसरे आहे, हे ह्या ठिकाणी एरंडोलीमध्ये आम्ही करत आहोत. तरी सर्व स्पर्धकांनी आपापली नावे नोंदवून याला सहकार्य करावे.